संस्थेला एवढा फायदा झालेला आहे एवढ्या त्यांच्या ठेवी वाढलेल्या आहेत तर त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणात लढण्याची गरज नाही कशाबद्दल ज्या अर्थी या गेल्या चार, चार वर्षामध्ये शासनाचा लेखापर्यंत नाही आहे शेतकरी आहे संवेदनशील आहे त्याच्या भावना समजून घ्या दिवाळी तोंडावरती आहे त्याला जास्त थोडेसे पैसे आपण देऊ शकलो तर ते आपल्याकडनं चांगलं होईल त्यांचा उद्देश फक्त त्याच्या दोनच मागण्या आहे काही नाही आणि इथं मला आवर्जून मला तुम्हाला सांगायचं आहे ते उत्पादक आहे संस्था प्रतिनिधी आहे आणि जे कोणी या कार्याला सपोर्ट करतायत अशी लोक सुद्धा आलेली आहेत जनावरांना बाजूला करताना थोडंफार काही झालं असेल पण आम्ही ते समजून सांगितलेलं आहे जनावर बाजूला ठेवा काय माहिती आता मी जाऊन फक्त कोण कोण आले त्यांना बाहेर घेऊ शकते आता हे शेतकऱ्यांनी सांगावं गेल्या बारा दिवसात एकही मिटिंग झालेली नाही आहे किंवा याच्यावरती फक्त एंटर टेकिनिक वसुवारसच्या दिवशी ते काहीतरी शेतकऱ्याला गिफ्ट म्हणून भेट म्हणून काहीतरी जाहीर करणार आहे तर मला अपेक्षा आहे आणि रक्कम नाही तर बिल परत जादाचा या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी मला दूध संस्थावाल्यांनी निमंत्रण दिलं होतं त्यांनी निवेदन दिलं होतं त्या बाबतीत त्यामुळे

मी मी हे बघा पहिली गोष्ट तर हा मोर्चा मी स्वतः काढलेला नाही आहे दुसरी गोष्ट मी गोकुळच्या विरोधात उठलेली नाही आहे लोक माझ्याकडे निवेदन घेऊन आली त्यांना पाहिजे होतं मी त्यांच्या सोबत यायला मी त्यांच्या सोबत आहे मी कुठल्याही प्रकारे महायुतीत खडा टाकलेला नाही हे बघा शेवटी आज मी इथं विश्वस्त म्हणून बसते ते त्या लोकांनी मतदान केलं म्हणून आणि जर आज आज जर मलाच त्यांच्या कुठल्या गोष्टीची जर काळजी नसेल तर मला विश्वस्त म्हणून घेण्यात काही रस नाही हे बघा ही गोष्ट अशी होईल आणि निवडणुकीच्या तोंडावरती होईल असं माहिती नव्हतं तर ही गोष्ट लोकायुगाला अशी झालेली आहे लोक संतप्त आहे तर मला असं वाटतंय की येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुका बाजूला ठेवा निवडणुकीचा हा उद्देश नाही आहे हा एक गरीब शेतकऱ्याचा मुळात खरं तर त्याच्या दिवाळीसाठी म्हणून त्यांना फडफड आहे त्यांचे चार पैसे त्यांच्या कष्टाचे चार पैसे घेऊन दिसतात नो कमवता त्यांना फेक्त चार पैसे जादा मिळावेकीच भावना